एका उतार्यावर अनेक लोकांची नावे असतात. प्रत्येकाचा त्या मिळकतीमध्ये हक्क व हिस्सा असतो. त्या विहिरीमध्ये, बोरवेलमध्ये सामायिक हिस्से असतात किंवा स्वतःच्या स्वतंत्र पाडलेल्या विहिरी किंवा बोरवेल सुद्धा असतात. तो उतार्यावर एकत्र नावे असल्यामुळे आपले आपण आपले हिस्से विकू शकतो का? दुसऱ्या सह हिस्सेदाराने जर त्यांच्या हिस्सेची मिळकत एखाद्या बँकेला गहाणखताद्वारे दिलेली असेल व त्याचा बोजा सातबाऱ्यावर असेल तर आपण विहीर बोरवेलमधील आपला हिस्सा व आपले क्षेत्र विकू शकतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. कर्ज हे दुसऱ्या सहहिस्सेदाराने काढलेले असते, त्याच्या क्षेत्रावर काढलेले असते. त्यामुळे त्या कर्जाचा व त्या गहाणखताचा आपल्या क्षेत्राशी संबंध नसतो. आपण जर कर्जदार कर्जास सहकर्जदार किंवा जामीनदार नसेल तर आपली मिळकत ही क्लिअर टायटलची असते. त्यामुळे मिळकत त्यामधील पाण्याच्या साधनाने हिस्से आपण विक्री करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा.